दरवर्षी नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुढाकाराने सामाजिक बांधिलकी म्हणून नाशिक रन गेल्या 22 वर्षांपासून आयोजित केला जातो. या वर्षी नाशिक रन 2025चे आयोजन 11 जानेवारीला करण्यात आले असून या रनमध्ये नाशिककरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे. दरम्यान नाशिक रन 2025 मध्ये सहभागी होण्यासाठी टी शर्ट विक्री केंद्राचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या नाशिक रन 2025च्या जनजागृती करण्यासाठी नुकतेच महात्मा नगर ग्राउंड येथे नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्ट व नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक रन 2025 जनजागृती राईड मोठ्या उत्साहात संपन्न झाली. नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी विविध शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात केलेल्या विकास कामांची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली. 2025 नाशिक रनचे अध्यक्ष प्रबळ रे, उपाध्यक्ष मुकुंद भट, सचिव अनिल देठणकर, खजिनदार राजाराम कासार, विश्वस्त रमेश शाळीग्राम, श्रीकांत चव्हाण, तजेंदर सिंग, अशोक पाटील, स्नेहा ओक, नितीन देशमुख, गोविंद बोरसे आदी या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.